Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भोसेत एकाला कोयत्याने मारले. मिरज तालुक्यातील भोसे येथे एकास डोक्यात कोयत्याने मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी भोसे येथील एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक चार जून रोजी ही घटना घडली. जखमी ऋषिकेश भारत यादव, वय तेवीस, राहणार भोसे यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी संस्कार माने, राहणार भोसे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, जखमी ऋषिकेश यादव आणि संस्कार माने यांच्यात वाद झाला होता. यादव हे सदरचा वाद मिटवण्यासाठी संस्कार माने यांच्या घरासमोर गेले होते. वाद मिटवून ते दुचाकीवर बसून जात होते. यावेळी माने यांनी त्यांच्या डोक्यात कोयत्याने मार करून तेथून पळून गेला आहे. यादव यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.